परळी येथील व्यापारी महादेव गुंडे यांच्या क्रूर हत्येनं मारेकरी अजूनही सापडले नाहीत. महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्याय मिळवण्यासाठीचा लढा त्यांनी सुरू ठेवला असला अद्याप तरी त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे आता त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज मैदानात उतरलाय. यासाठी एक ऑगस्ट रोजी बीड शहरात महत्त्वपूर्ण बैठक बोलावली. महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठं आंदोलन उभारलं जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून एक ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता बीड शहरातील कॅनल रोड येथील रामकृष्ण लॉन्स येथे बीड जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वधर्मीय व सर्वपक्षीय बैठकीचं आयोजनही करण्यात आलं आहे. या बैठकीला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि महादेव मुंडे यांचे कुटुंबीय उपस्थित राहणार आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये आंदोलनाची पुढील दिशाही निश्चित केली जाईल आणि महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे. जिल्ह्यातील सर्वपक्षीय आजी माजी लोकप्रतिनिधी आणि नागरिकांना उपस्थित राहण्याचं आवाहन सकल मराठा समाज बीड जिल्हा यांच्या वतीनंही करण्यात आलं आहे.